रात्रीच्या अंधारात बॅटरीचा आधार घेत महिला विहिरीत उतरली आहे. अनेकांना वाटेल इथे नेमकं काय आहे की रात्रीच्या वेळी महिला विहिरीत उतरत आहेत, तर हे सर्व सुरू आहे घोडभर पाणी मिळवण्यासाठी. एक हंडा पाणी मिळावं यासाठी गावापासून लांब असलेल्या सामसूम ठिकाणी विहिरीजवळ महिला येतात आणि तिथेही पाण्याची वाट पाहत कसरत करून विहिरीत उतरताना दिसतायत.
महिने झाले पाणी नाही आम्हाला. रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतं. किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर चार पाच बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
किती दिवसांपासून परिस्थिती आहे?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. मग तुम्हाला दुसऱ्या कोणी पाण्याचं स्रोत नाही का?
हो. पाणीच नाही, पाणीच नाही.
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 सरकार टँकर वगैरे काही दिलं सरकारने?
नाही नाही, कोणीच काय दिलं नाही.
कोणीच काही दिलं नाही.
किती कडावं लागते इथं, पाणी भेटत नाही काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो. पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरी कुठे भेटतच नाही आम्हाला. घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.
शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथे गावकऱ्यांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. एक आटलेली विहीर आहे, तिथेही पाणी जमा होण्यासाठी दहा दहा तास वाट पाहावी लागते. विहिरीत पाणी जमा झालं की रात्री अपरात्रीच्या वेळी विहिरीत उतरून हंडाभर पाणी मिळतंय. यासाठी महिला रात्रीच्या वेळी जीव धोक्यात घालून विहिरीजवळ येतात आणि तिथे उतरतात. त्यासाठीही कधी नंबर येईल याचा भरोसा नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पाण्याची गंभीर समस्या या भागात दिसते. मात्र प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींचं याकडे लक्ष नसल्याची तक्रार गावातील या महिलांनी केली आहे. महाराष्ट्रात दुष्काळाचं सावट आहे, त्याचंच हे विदारक चित्र पाहायला मिळतंय. पाण्याची गंभीर समस्या आणि हे चित्र याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.